जय माता दी सर्वांना. Bhakti rang sang या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहे. शुक्रवार विशेष दुर्गा मातेचे अप्रतिम हृदयस्पर्शी अतिशय सुंदर फिल्मी चालीवर आधारित भजन सादर करीत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनची बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. दुर्गा माते डोळे उघड जरा, दुर्गा माते डोळे उघड जरा, तुझ्या दारी आलो मी ग, तू दर्शन दे मला. दुर्गा माते डोळे उघड जरा, तुझ्या दारी आलो मी ग, तू दर्शन दे मला. दुर्गा माते साऱ्या जगताची जननी तू ग, आलो मी दर्शन कराया. बालक तुझा मी आहे ग छान, लागू दे तुझी माया. साऱ्या जगताची जननी तू ग, आलो मी दर्शन कराया. बालक तुझा मी आहे ग छान, लागू दे तुझी माया. माते दयाळू तू ग फार, कर माझा उद्धार. सारा जीवन करतो मी अर्पण तुला. माते दयाळू तू ग फार, कर माझा उद्धार. सारा जीवन करतो मी ग अर्पण तुला. दुर्गा माते डोळे उघड जरा, दुर्गा माते डोळे उघड जरा, तुझ्या दारी आलो मी ग, तू दर्शन दे मला.
दुर्गा माते शक्तिवान म्हणून तुला ग माते जगात तुझेच नाव. संकट समयी धावून जाशी करती भक्तांचा बचाव. शक्तिवान म्हणून तुला ग माते जगात तुझेच नाव. संकटी समयी धावून जाशी करीशी भक्ता बचाव. तुझी वाघावरी स्वारी जाई भक्तांच्या दारी. भक्त जनांना करीशी ग तू भला. तुझी वाघावरी स्वारी ग जाई भक्तांच्या गदारी. भक्त जनांचा करीशी तू ग भला. दुर्गा माते डोळी उघड जरा. दुर्गा माते डोळी उघड जरा. तुझ्या दारी आलो मी ग तू दर्शन दे मला. दुर्गा माते तुझ्या मंदिरी बाजी नर नारी श्रद्धेने करीती वारी. प्रसन्न होऊनी वरदान देशी आहे भक्तांची कैवारी. तुझ्या मंदिरी लाखो नर नारी श्रद्धेने करीती वारी. प्रसन्न होऊनी वरदान देशी आहे भक्तांची कैवारी. करिता तुझी आरती करती करती इच्छा पूर्ती. साऱ्या जगात तुझा ग आहे आहे ग बोल बाला. करिता तुझी आरती कैशी करीती इच्छा पूर्ती. साऱ्या जगात तुझा ग आहे आहे ग बोल बाला. दुर्गा माते दुर्गा माते डोळी उघड जरा. तुझ्या दारी आलो मी ग तू दर्शन दे मला. दुर्गा माते डोळी उघड जरा. तुझ्या दारी आलो मी ग तू दर्शन दे मला. दुर्गा माते, दुर्गा माते, दुर्गा माते. अंबे ये जगदंबे ये, भक्ताला दर्शन दे. नाव तुझे ऐकुनी भक्त आले धावूनी, आम्हावरी कृपा असू दे. अंबे ये जगदंबे ये, भक्ताला दर्शन दे. अंबे ये जगदंबे ये, भक्ताला दर्शन दे. नाव तुझे ऐकुनी भक्त आले धावूनी, आम्हावरी कृपा असू दे. नाव तुझे ऐकुनी भक्त आले धावूनी, आम्हावरी कृपा असू दे. आंबेच्या दारी भरला बाजार, हळदी कुंकवाल्याने केला विचार. आंबेला जाईन कुंकू गवाहीन, आंबेला जाईन कुंकू गवाहीन, आई तुझ्या चरणी राहू दे. अंबे ये जगदंबे ये, भक्ताला दर्शन दे. अंबे ये जगदंबे ये, भक्ताला दर्शन दे. नाव तुझे ऐकुनी भक्त आले धावूनी, आम्हावरी कृपा असू दे. नाव तुझे ऐकुनी भक्त आले धावूनी, आम्हावरी कृपा असू दे. आंबेच्या दारी भरला बाजार, खरा नारळवाल्याने केला विचार. आंबेच्या दारी भरला बाजार, खना नारळवाल्याने केला विचार. आंबेला जाईन ओटी गणेईन, आंबेला जाईन ओटी गणेईन, आई तुझ्या चरणी राहू दे. अंबे ये जगदंबे ये, भक्ताला दर्शन दे. अंबे ये जगदंबे ये, भक्ताला दर्शन दे. नाव तुझे ऐकुनी भक्त आले धावूनी, आम्हावरी कृपा असू दे. नाव तुझे ऐकुनी भक्त आले धावूनी, आम्हावरी कृपा असू दे.
आंबेच्या दारी भरला बाजार, साडी चोळीवाल्याने केला विचार. आंबेच्या दारी भरला बाजार, साडी चोळीवाल्याने केला विचार. आंबेला जाईन साडी गनेईन, आंबेला जाईन साडी गनेईन, आई तुझ्या चरणी राहू दे. अंबे ये जगदंबे ये, भक्ताला दर्शन दे. अंबे ये जगदंबे ये, भक्ताला दर्शन दे. नाव तुझे ऐकुनी भक्त आले धावूनी, आम्हावरी कृपा असू दे. नाव तुझे ऐकुनी भक्त आले धावूनी, आम्हावरी कृपा असू दे. अंबे ये जगदंबे ये, भक्ताला दर्शन दे. अंबे ये जगदंबे ये, भक्ताला दर्शन दे. नाव तुझे ऐकुनी भक्त आले धावूनी, आम्हावरी कृपा असू दे. नाव तुझे ऐकुनी भक्त आले धावूनी, आम्हावरी कृपा असू दे. नाव तुझे ऐकुनी भक्त आले धावूनी, आम्हावरी कृपा असू दे.
धन्यवाद.